माननीय शरदचंद्र पवार साहेब व शिवछत्रपती क्रीडा जीवन गौरव पुरस्काराचे विजेते, कुस्ती क्षेत्राचे दैवत माननीय श्री पंढरीनाथ तथा अण्णासाहेब पठारे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य जंगी काटा कुस्त्यांच्या मैदानाचे संपूर्णपणे तयारी पूर्णत्वास. खराडी येथील राजाराम भिकू पठारे या इंडोर स्टेडियममध्ये भारतातील सर्वश्रेष्ठ मैदान रंगणार. 25 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता, सकाळी 11 ते 6 वाजेपर्यंत भारतातल्या नामांकित मल्लांच्या कुस्त्या रंगणार. कुठेही बसून अत्यंत कुस्ती नजीक कुस्ती पाहावी अशी व्यवस्था, बैठक व्यवस्था, जणू खासबागच्या कुस्ती मैदानातच बसून कुस्ती पाहतो की काय असे सर्वांना वाटावं असं बैठक व्यवस्था. ठीक 3 वाजता भारताचे केंद्रीय मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचे आगमन. संपूर्ण या क्रीडानगरीमध्ये पहिले हिंद केसरी श्रीपती कचनाळे, हिंद केसरी मारुती माने भाऊ, हिंद केसरी दीनानाथांना, अर्जुन अवॉर्ड हिंद केसरी गणपतराव आंधळकर वाजतात, अशा अनेक महान मल्लांच्या सह रुस्तुमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार यांच्याही आठवणी या मैदानात सर्वांनाच झाल्याच पाहिजेत अशा पद्धतीचे होर्डिंग्स आणि बॅनर्स लावून हे मैदान सुशोभित केलेलं आहे. भर उन्हात किंवा कोणत्याही सीझनमध्ये या इंडोअरमध्ये कुस्ती रंगणार असं हे इंडोअर, सर्व सोयीने युक्त असणारं इंडोअर स्टेडियम. या क्रीडानगरीत उद्या 25 डिसेंबर रोजी ठीक 11 ते 6 वाजेपर्यंत भारतातील सर्वश्रेष्ठ कुस्ती मैदान संपन्न होणार. तर या मैदानाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.